परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. वडनेरचे सुपुत्र समाजसेवक हमीद शेख यांचा वाढदिवस विविध उपक्रमाने साजरा. स्वच्छता अभियान, रक्तदान शिबिर, शालेय साहित्य वाटप व वृद्धाश्रमात किराणा माल वाटप. सरपंच जैनुद्दीन शेख यांच्या हस्ते रक्तदान शिबिराचं उद्घाटन.
जावा जावा, काय वाटलं तर सांगा जावा ह्यांना. आम्ही आधार म्हणजे तुमचा एक आधार म्हणू आम्ही.
आई बापा माया करतात की.
हो हो हो.
हो, तडतड नाही, बिडपड नाही, काय नाही.
बरोबर बरोबर.
हो, लय भारी आहे ते.
असंच काय असेल तर कधी काय असलं ना, आम्ही पण तुमचं सहकार्य करण्याचा प्रयत्न करू आम्ही तुम्हाला प्रत्येक वेळेस तुम्हाला.
आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील वडनेर गावचे सुपुत्र समाजसेवक हमीद शेख यांचा वाढदिवस बुधवार दिनांक पंचवीस जून रोजी विविध सामाजिक उपक्रमांना साजरा करण्यात आला. वडनेर व सरणवाडी येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आलं. यावेळी दहावीमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आलाय. यावेळी वडनेर सरणवाडी ग्रुप ग्रामपंचायतचे सरपंच जैनुद्दीन शेख, प्रभारी गट शिक्षण अधिकारी हाके, केंद्र प्रमुख बाबासाहेब पाचपुते यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच वडनेर येथे स्वच्छता अभियान राबवून गावात स्वच्छता करण्यात आली. तसेच गावातील चौकात हायमास्ट पथदिवे बसविण्यात आले. तसेच रक्तदान शिबिर घेण्यात आले. या रक्तदान शिबिराचं उद्घाटन सरपंच जैनुद्दीन शेख यांच्या हस्ते करण्यात आलं. या रक्तदान शिबिरात पन्नास रक्तदात्यांनी रक्तदान केलं. यामध्ये महिलांनी सहभाग घेऊन रक्तदान केलं. सर्व रक्तदात्यांना पाण्याचा जार भेट देण्यात आले. तर परंडा बार्शी रोडवरील ब्रह्मगाव जवळच्या आधार वृद्धाश्रममध्ये किराणा माल वाटप करण्यात आले. यावेळी हमीद शेख यांनी वृद्धांशी चर्चा करून सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं. आधार वृद्धाश्रमाचे चालक जुल्फिकार काझी व गुलाम पटेल यांनी हमीद शेख यांचा वाढदिवसानिमित्त सत्कार करून शुभेच्छा दिल्या.
कधी काय असलं तर सांगत जा.
पुण्याचा पार आहे.
हम्म.
चांगलं करील तुमचं लेकरा बाळाचं कल्याण होईल.
आशीर्वाद द्या. चांगलं व्यवस्थित राहा तुम्ही बी. काय लागलं तर सांगत जा.
हमीद शेख यांच्या वाढदिवसानिमित्त वडनेर येथे घेण्यात आलेल्या विविध कार्यक्रमास इनुस शेख, दिलीप चौधरी, भरत जाधव, भारत आलदर, विठ्ठल कोपणर, बाबू सय्यद, सोहेल तांबोळी, शंकर खांडेकर, सोहेल सय्यद, किरण सरक, नागनाथ नरसाळे, महादेव शिंदे, गोविंद शिंदे, बाबू शिंदे, भारत गायकवाड, परमेश्वर मोहिते, भागवत मोहिते, विजू पाटील, गोकुळ खांडेकर, दिलदार शेख, विलास तांबिले, बाबा पाटील, धनंजय चौधरी, खंडू कोळी, शंकर कोळी, मुख्याध्यापक इतापे, शिक्षक जगताप, श्रीमती तांबोळी, अंगणवाडी कार्यकर्ती हेमा चौधरी, जरीना तांबोळी, विजया पाडुळे, मंगल सरक यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.